जंगल संघर्ष व नात्यांची हृदयस्पर्शी कहाणी सांगणारा एसएस स्टुडिओ व एक्सपो प्रस्तुत आदिक फिल्म्सच्या सहाय्याने शरद पाटील निर्मित अमोल करंबे लिखित दिग्दर्शित अरण्य सत्य घटनांनी प्रेरित चित्रपटाचा पुण्यात भव्य प्रीमियर शोचे आयोजन पुण्यातील कोथरूड येथील सिटीप्रेड थिएटर येथे करण्यात आले होते यावेळी अरण्य चित्रपटाचे निर्माते शरद पाटील दिग्दर्शक अमोल करंबे अभिनेते हार्दिक जोशी चित्रपटातील बालकलाकार रितिका पाटील अभिनेते सुरेश विश्वकर्मा अभिनेते चेतन चावडा व अभिनेते अमोल खापरे आदी चित्रपटातील कलाकार व तंत्रज्ञ उपस्थित होते येत्या एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला आहे या चित्रपटाचे सर्व शो हाऊसफुल होत आहेत एकोणीस सप्टेंबर आणि एकोणीस सप्टेंबरची आम्ही त्यांनी वाट बघत होतो तशी प्रेक्षक सुद्धा वाट बघत होते कारण की एक आगळा वेगळा सिनेमा येतो एक वेगळ्या सिनेमा येतो येतो येतोय असं म्हणत आणि शेवटी तो आलेला आहे आज म्हणजे बघा शहर येत आहे रंगावरती कारण की खरंच खूप वेगळा आहे म्हणजे आपण नेहमी कोकणातलं सौंदर्य बघितलंय आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सौंदर्य बघितलंय अजून वेगवेगळ्या भागातलं सौंदर्य बघितलंय पण गडचिरोली आणि चंद्रपूर या कोर भागातलं सौंदर्य काय आहे हे तुम्हाला या अरण्य या सिनेमातून दिसणार आहे आणि अफकोर्स जशी मोहीम आहे एक तिकीट एक झाड ती सुद्धा सुरू ठेवलेली आहे म्हणजे आज जेवढी तिकीट जातील तेवढी झाडं लागणार आहेत म्हणजे अरण्याची सुरुवात आता खऱ्या अर्थाने एकोणीस सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे आणि अफकोर्स आता मी सिनेमाबद्दल काही बोलणार नाही तुम्हाला ट्रेलर टीजर गाणी तुमच्या समोर आलेली आहे त्याच्यावर तुम्हाला अंदाज झाला असेल हा सिनेमा कसा पण मी सांगेन की हा सामाजिक विषय पण आहे त्याचबरोबर आताच्या पिढीला शिक्षणाचं महत्व काय आई वडिलांचं महत्व काय किंवा आई वडील आपल्या मुलीसाठी आपल्या मुलांसाठी काय काय करतात किंवा एक फळी शिकली शिक्षणाची की अख्खं घर कसं शिकलं जातं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अरण्य बाकी रोल आपला माझा जिवा जिवा हे नावाचं कॅरेक्टर आहे जिजा ह्या मुलीचा मी बाप आहे आणि एक बाप मुलीसाठी काय काय करू शकतो तो नक्षल आहे पण नक्षल असून तो त्याच्यासाठी काय काय करू शकतो आणि कोणत्या थरला जातो याची कहाणी म्हणजे अरण्य आहे सो त्यामुळे एक वेगळा पटडीचा सिनेमा मी का म्हणतो कारण की असं नक्षल किंवा हे म्हटलं की, की लगेच मार्काट येतं रक्तपात किंवा भांडण खंटा किंवा विरोध हेच फक्त डोळ्यासमोर येतं ते सगळं नसून लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळे सिनेमे बघू शकतात कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये नात्यांचा सिनेमा आहे हा विचारांचा सिनेमा आहे हा ही जंगलाची कथा आहे आणि ऑफकोर्स मी सुद्धा जे पात्र करतोय ते सुद्धा जंगलातलंय आणि जसं जंगल असतं तसेच त्याचे हावभाव आहेत तसाच तो आहे शांत पण ठाम त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा पत्रकारेची संधी मला घ्या प्रेक्षकांना काय का आवाहन करणं प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने हा सिनेमा बघा कारण मराठी सिनेमा हा आपला सिनेमा आहे तो मोठाच आहे आणि तो अजून मोठा करण की ताकद फक्त आणि फक्त मायबाप प्रेक्षकांकडे आणि म्हणजे आम्ही म्हणालो ना की आमचा एक उपक्रम होता की इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे नवीन अरण्यामध्ये तुमच्या नावाचं झाड लागलेलं असेल आणि ते फक्त झाड नुसतं नावापुरती लागणार नाहीये जिओ टॅगिंग होणार आहे वनविभाग खात्याचे आहे त्याचं संगोपन करणार आहे त्यामुळे नुसते आपण झाडाच्या कुंड्यात येतो आणि सांगतो की आम्ही तुम्हाला झाड दिलं तर असं नाही तर तुमच्या नावाचं झाड हे रोज म्हणजे आमच्या प्रोड्युसरकडे दिवसाची किती तिकीट आहेत किती जाणार आहेत हे त्यांच्याकडे आढावा येणारच आहे तो आढावा ते वनविभाग खात्याला देणार आहेत आणि तशी तशी झाडं महाराष्ट्र ला, ता, ताकि शिक्षणासाठी जो काही धडपड करतो काप त्याच्यावर आपण एक माझ्या शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि आम्ही एक संकल्प केलेला आहे एक तिकीट एक झाड म्हणजे जेवढं तिकीट जाते महाराष्ट्रातली तेवढी झाड आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू त्या त्या राज्यात लावू मोजून चार ते पाच जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केले राज्यामध्ये रिलीज आहे तर माझी एकच विनंती आहे की आपल्या प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या नेटांना जाऊन हा चित्रपटगृहात जाऊन बघावा ही विनंती मराठी चित्रपट निर्मिती केलं काय वाटतं मराठी चित्रपटांचं आता चांगलं मराठी चित्रपट निर्मिती तर करणं हवे कारण आपल्या मराठी प्रेक्षक तर आतापर्यंत हिंदी मध्येच जास्त जात आहेत तर त्यांना चांगलं कंटेंट कुठे भेटणार नाही खूप दिवसाबद्दल आणि एक कंटेंट आणलेलं आहे की एक स्त्री शिक्षणासाठी म्हणजे जे मुलीच शिक्षणासाठी बापाची धडपड काय तर ते आम्ही घेऊन आलेलो आहे

त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा तेव्हाच मजा आली किर काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येत तर ते एक वेगळं काय म्हणलं शिवधनुष्यमधून काय वाटतं हा नाटकांमध्ये काय शक्यता आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो तेव्हा कॉमेडी जिथे जास्त गेली इथे खलनायक पहिल्यांदा करतोय ती वेगळी मजा आहे पण मला एक सांगा असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे तीन चारशे हाऊसफुल गेले Uh, पुण्यामध्ये एक शो हाऊसतील गेले जळगाव धुळेमुळे शो हाऊसतील गेले तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय आणि जे आम्ही मोहीम राबव राबवतोय सगळ्यांनी एक सामाजिक कार्य करते एक तिकीट एक झाड ते पण लोकांना खूप आवडतंय ते लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही तुम्ही आम्ही तिकीट काढतो तुम्ही झाडं लावा आम्ही तुमच्या बरोबर आम्ही ग्रुप ग्रुपनी येतो आणि खूप मजा येते आणि जे म्हणतो ना प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो आपल्या टीमला आणि म्हणजे खूप खूप आभारी आमचे शरद पाटील सर आमचे प्रोड्युसर आणि अमोल करंबे सर आमचे डिरेक्टर त्यांनी मला ही संधी दिली